बांध्यापासून बांध्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. आता आपण थंबनेल पाहितलं, टायटल सुद्धा वाचलं. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाचे अपडेट की जुलैच्या 1 तारखेनंतर आता कांद्याच्या दरात येणार आहे प्रचंड तेजी व ही तेजी कांद्याच्या बाजारभावाला जुलैच्या 1 तारखेनंतर 100% घेऊन जाणार आहे 3000 पार. इथं प्रश्न उद्भवतो की जुलैच्या 1 तारखेनंतर मग असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात येणार तुफान तेजी आणि हे तेजी कांद्याच्या बाजारभावाला 1 जुलैनंतर 100% घेऊन जाणार या ठिकाणी 3000 पार. आणि 3000च्या वर जर कांद्याचा बाजारभाव जुलैच्या 1 तारखेनंतर गेला तर तिथं कांदा विकायचा की थांबायचा? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर उत्तरे तर कुठेतरी मला वाटते सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. जिथं आवडेल तिथं लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. आपण सर्वजण लाईक करतात व शेअर करतात पण सबस्क्राईब करायचं काय विसरतात? तर मित्रांनो सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ, सध्याची आनंदाची वार्ता की 1 जुलैनंतर कांद्याच्या बाजारभावात येणार आता तुफान तेजी आणि ही तेजी कांद्याच्या बाजारभावाला जुलैच्या 1 तारखेनंतर 100% घेऊन जाणार आहे 3000 पार. पण प्रश्न उद्भवलाय की जुलैच्या 1 तारखेनंतर आता असं काय घडणार की ज्याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात तुफान तेजी येऊन कांद्याचा बाजारभाव जुलैच्या 1 तारखेनंतर आता 100% जाणार 3000 पार. जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो एकच काम करा, व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी फायदा. तर कास्तकार बांधवांनो सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. पण आपण जर बघितलं तर मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झाला, याच्यामुळे कांद्याचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालं. यंदाच्या वर्षी देशामध्ये कांद्याचं उत्पादन हे तब्बल 20 ते 30% घटले आणि खास करून चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे त्याचं उत्पादन 40% घटल्याची आकडेवारी आली. याच्यामुळे जुलैच्या 1 तारखेनंतर चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याची असणारी या ठिकाणी मागणी तर वाढत चालली आहे, पण या ठिकाणी पुरवठा मात्र घटत जाणार हा महत्त्वाचा कारक असणार आहे, ज्यामुळे कांद्याच्या बाजारभावात तेजी येईल. पण दुसरीकडे आपण जर बघितलं तर याला जोडून बांगलादेशमध्ये सध्या एकही कांदा शिल्लक नाही, त्यांना आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही व त्यांना भारताकडून आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणून जुलै महिन्यानंतर या ठिकाणी बांगलादेशची सुद्धा कांदा आयात मोठ्या प्रमाणात वाढणार, याचा सुद्धा भरमसाठ आधार कांद्याच्या दराला मिळणार आणि याच्यामुळे जो कांद्याचा बाजारभाव आहे तो जुलैच्या 1 तारखेनंतर सुधारणार. आणि या सर्वांमुळे जुलैच्या 1 तारखेनंतर जर कांद्याचा बाजारभाव 3000च्या वर गेला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर एवढा सल्ला देऊ इच्छितो की भविष्य उज्ज्वल असल्यामुळे घाई गडबडीत विक्री करू नका. पैशाची फार गरज असेल तर 20-25% कांदा विक्री करा, 70-75% कांदा शिल्लक ठेवा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी फायदा.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी हाच या ठिकाणी मार्मिक सल्ला आहे की घाई गडबडीत विक्री करून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. फक्त 2 महिन्याची गोष्ट आहे, अद्दर तुम्हाला 5000चा भाव या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर ही संपूर्ण माहिती, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कांद्याचा बाजारभाव दररोज अपडेटेड स्वरूपात पाहायचा असेल, भविष्य जाणून घ्यायचं असेल तर पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवून शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणार प्रत्येक वेळी आपल्या सर्वांना मिळत राहतो. इथं सगळं कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ शेतीमित्रच्या माध्यमातून घेऊन येत राहील. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मी उदय लाड मनापासून मानतो खूप खूप आभार.